तृप्ती, आपण जर बघितलं तर म्हणजे आज सकाळपासूनच जर बघितलं तर जे आकडे समोर येत आहे, जे आघाडी आपल्याला बघायला मिळत होती, तर कुठेतरी महायुतीला फटका बसेल का असं सकाळपासूनच खरं तर वाटत होतं आणि काहीसं तसंच चित्र जे आहे ते सध्या बघायला मिळतंय. म्हणजे आपण जर नाशिक किंवा उत्तर महाराष्ट्रातल्या तर जागांचा विचार केला तर नाशिकची जागा म्हणजे खरं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे खरं तर स्वतः नाशिकसाठी हेमंत गोडसे जे उमेदवार होते त्यांच्यासाठी मैदानात हे उतरले होते. जवळपास आठवडाभरातच मुख्यमंत्र्यांनी चार वेळा नाशिकमध्ये एक रॅली घेतल्या.
अमोल, तुला थोडंसं थांबवते प्रांजल, थोडंसं तुला थांबवते. अमोल कीर्तीकर यांच्या संदर्भातली महत्वाची विजयाची अपडेट आहे. अमोल कीर्तीकर फक्त सहाशे एक्क्याऐंशी मतांनी विजयी झालेले आहेत. अतिशय अटीतटीची लढत ही मुंबईमधली होती. रवींद्र वायकरांचा त्यांनी पराभव केलेला आहे. केवळ सहाशे एक्क्याऐंशी मतांनी ते विजयी झालेले आहेत. प्रांजल,
तृप्ती, खरं म्हणजे जसं मी आत्ता म्हणत होतो तसंच की महायुतीला खरं तर मोठा फटका हा बसल्याचा आज कुठेतरी बघायला मिळतोय. म्हणजे एकंदरीतच महाराष्ट्रातील ह्या जर जागा बघितल्या तर कुठेतरी म्हणजे जे महायुतीच्या नेत्यांकडून काही दिवसांपासून वक्तव्यही येत होती, यासोबतच ते आम्ही चाळीसचा आकडा क्रॉस करू असं देखील सांगितलं जात होतं. मात्र प्रत्यक्षात आजचं चित्र बघता एक मोठा फटका हा खरं तर महायुतीला बसलेला आहे. म्हणजे अनेक जागा जर आपण बघितल्या तर जिथे वाटत होतं की महायुतीचा इथे उमेदवार जो आहे तो नक्कीच निवडून येणार असं कुठेतरी बोललं जात होतं, राजकीय वर्तुळामध्ये चर्चा होती, मात्र त्यांना जे आहे ते मतदारांनी नाकारलेलं आहे. ते उत्तर महाराष्ट्राचं जर उदाहरण द्यायचं झालं तर नाशिकची जागा असेल जी खरं तर हेमंत गोडसेंना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः त्यांच्यासाठी मैदानात ते उतरले होते. मात्र जवळपास दीड लाखाच्या आसपास राजाभाऊ आवाजे हे जे महाविकास आघाडीचे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत त्यांनी आघाडी घेतलेली आहे. तर दुसरीकडे दिंडोरीमध्ये केंद्रीय राज्यमंत्री राहिलेले आहेत भारती पवार यांना खरं तर जवळपास पराभव जो आहे तो त्यांच्या निश्चित झालेला आहे. एक लाखांचा लीड जो आहे तो भास्कर भगरे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांनी घेतलेला होता. खरं तर हे नवखे उमेदवार होते आणि विशेषतः कांदा प्रश्न हा भारती पवारांना भोवला का अशा देखील चर्चा ज्या आहेत त्या आता सुरू झालेल्या आहेत. यासोबतच नंदुरबारमध्ये म्हणजे हिना गावित ज्या खरं तर दोन वेळा आतापर्यंत खासदार राहिलेल्या आहेत, विजयकुमार गावित जे आदिवासी विकास मंत्री आहेत त्यांच्या या कन्या आहेत, त्यांना देखील पराभवाचा सामना जो आहे तो खरं तर करावा लागतोय असं चित्र हे बघायला मिळतंय. यासोबतच नगरमध्ये देखील म्हणजे नगरची जागा ही खरं तर टफ फाईट म्हणून याकडे बघितलं जात होतं. राधाकृष्ण विखे पाटील जे खरं तर भाजपचे दिग्गज नेते म्हणून ओळखले जातात, मात्र त्यांचा मुलगा जो आहे, त्यांचे पुत्र जे आहेत जे खासदार राहिले आहेत सुजय विखे पाटील यांना कुठेतरी आता पराभवाचा सामना करावा लागतो का असं चित्र दिसून येतंय. कारण निलेश लंकेंनी मोठ्या संख्येने इथे आघाडी जी आहे ती घेतलेली आहे. यामध्ये फक्त दिलासा जर बघायचा म्हटला तर जळगावमधील ज्या दोन जागा आहेत म्हणजे रावेर असेल किंवा जळगावची जागा असेल तिथे महायुतीचे उमेदवार जे आहेत भाजपचे ते विजयी झालेले आहेत. कुठेतरी आता एकनाथ खडसेंना खरं तर आजचा दिवस जो आहे तो त्यांच्यासाठी आनंदाचा असंच म्हणावं लागणार आहे. आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून एकनाथ खडसेंच्या भाजपच्या चर्चा देखील या सुरू होत्या.
निश्चित प्रांजल, एकूणच जर पाहिलं या मतदारसंघामध्ये अतिशय अटीतटीच्या लढती झालेल्या आहेत, मात्र दिग्गजांना विद्यमानांना या ठिकाणी पराभव स्वीकारावा लागलेला आहे.
आणि
सागर कुलकर्णी माझे सहकारी मुंबईमधून आपल्यासोबत आहेत. सागर, मुंबईमधल्या निवडणूक निकालांचे अपडेट्स.
अ, महायुतीला मोठा धक्का मुंबईमध्ये मानावा लागणार आहे, कारण की सहा महा ज्या जागा आहेत त्यामधले जवळपास फक्त एकच जागा भाजपाच्या पदरात पडताना दिसते. पियुष गोयल इथून फक्त उत्तर मुंबईतून विजयी झाल्याचं दिसून येतं. मात्र दक्षिण मध्य मुंबईतून अ, उबाठाचे अनिल देसाई विजयी झालेले आहेत. अ, दुसरीकडे उज्ज्वल निकम या, यांना देखील पराभव स्वीकारावा लागलेला आहे. तिथे देखील वर्षा गायकवाड ह्या काँग्रेसच्या ज्या मुंबई अ, अध्यक्ष आहेत त्यांचा विजय झाला आहे. दुसरीकडे अ, र-, कीर्तिकर, अ, अमोल कीर्तिकर जे आहेत ते देखील विजयी झालेले आहेत. अमोल कीर्तिकरांना त्यांचे प्रतिस्पर्धी असणारे, अ, व-, शिवसेनेचे रवींद्र वायकर यांनी, अ, चांगली फाईट दिली होती, पण शेवटच्या राऊंडला अवघ्या आठशेपेक्षा जास्त मतांनी अमोल कीर्तिकर यांचा अखेर विजय झालेला आहे. फार निसटता विजय आहे, पण एक जरी मतांनी विजय असला तर तो शेवटी विजय असतो. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये दुसरीकडे उत्तर पूर्वमध्ये मिहीर कोटेचा हे जे भाजपाचे, अ, तिथले दावेदार मुख्य मानले जात होते ते देखील पराभवाच्या छायेमध्ये जाताना दिसत आहेत. तिथे संजय दीना पाटील हे उबाठाचे जे उमेदवार आहेत ते विजयी, अ, दिशेच्या मार्गाने आहेत. दक्षिण मुंबईमध्ये सुद्धा अरविंद सावंत हे देखील, अ, साधारणतः, अ, मोठ्या मताधिक्याने पुढे जाताना दिसत आहेत. यामुळे त्यांचा सुद्धा विजय जवळपास निश्चित मानला जातोय. यामुळे सहापैकी फक्त एक जागा जी उत्तर मुंबई भाजपाचा बालेकिल्ला आहे तो देखील भाज-, तो फक्त भाजपाला, अ, सांभाळता आलेला आहे. इतर मात्र ठिकाणी भाजप, अ, शिवसेना यांना फार मोठा धक्का मानावा लागणार आहे. मुंबईसाठी ही निवडणूक फार महत्त्वाची होती, कारण की आगामी निवडणुकीमध्ये मुंबईवर वर्चस्व कुणाचं असणार आहे या दृष्टिकोनातनं भाजप विरुद्ध, अ, उबाठा यांचा फार मोठा संघर्ष इथे होता. अ, एक एकनाथ शिंदेंनी शिवसेनेच्या माध्यमातून सुद्धा प्रयत्न केलेला, पण जनतेने मात्र जनतेचा जो कौल आहे तो मात्र कुठे ना कुठेतरी, अ, महाविकास आघाडीकडे जाताना दिसतोय. फार मोठा धक्का मानावा लागेल, कारण की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जो पहिल्यांदा मु-, महाराष्ट्रामध्ये जो रोड शो झालेला आहे तो मुंबईमध्ये झाला होता, तिथे सुद्धा मिहीर कोटेचा पाठीमागे पडल्याचं दिसून येतं. दुसरीकडे पंतप्रधानांनी घेतलेली राज ठाकरेंबरोबरची सभा द-, जी होती ती दक्षिण मध्य मुंबई आणि दक्षिण मुंबई यासाठी एकत्रित होती. मुंबईसाठी फार महत्त्वाची मोठी सभा झाली होती, तरी देखील मुंबईतल्या जनतेने, अ, जे, अ, विजयी उमेदवार आहेत ते मात्र महाविकास आघाडीकडे अधिक असताना दिसत आहेत. अनेक ठिकाणी, अ, अ, महायुतीच्या नेत्यांनी जे आहेत त्यांनी चांगले प्रयत्न केलेले दिसून येतं, पण विजय मात्र महाविकास आघाडीच्या नेत्यांचा होताना दिसून आलेला आहे.
निश्चित शिवसेनेसाठी मुंबईमधली लढत अतिशय महत्त्वाची होती आणि या लढतीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा विजय मोठ्या प्रमाणात होताना पाहायला मिळतोय. आणि मोहसिन शेख माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. मोहसिन, छत्रपती संभाजीनगरमध्ये एकूणच काय चित्र पाहायला मिळते, कशा पद्धतीची ही लढत झाली आणि निकाल काय सांगतात?
अ, नक्कीच. अ,
तर निवडणुकीच्या निकालानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांनी आमच्या प्रतिनिधींशी संवाद साधलाय, पाहुयात.
राज्यातल्या चर्चेत असणाऱ्या माढा लोकसभा मतदारसंघातून आता धैर्यशील मोहिते पाटील यांनी विजयी घोडदौड केली. आपल्यासोबत आहेत स्वतः भैयासाहेब. भैयासाहेब, सर्वप्रथम आपलं सर्वप्रथम आपलं अभिनंदन. आज विजयानंतर पहिली प्रतिक्रिया काय असेल?
या सगळी हा विजय माझा नसून माढा लोकसभा मतदारसंघातील मतदारांचा, जनतेचा आहे. आदरणीय पवारसाहेब, आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब, राहुल गांधी यांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांच्या कष्टाचं फळ हे आहे.
साईनाथ दुर्गे हे ठाकरे गटाचे पदाधिकारी आहेत. त्यांनी मुंबईमध्ये हे पोस्टर लावलंय. आता लक्ष विधानसभा असं म्हटलेलं आहे ठाकरे गटाने, कारण ठाकरे गटाचे मुंबईत चार उमेदवार हे निवडून आलेले आहेत, विजयी झालेले आहेत.
माझ्या कुटुंबातल्या सर्व सदस्यांनी नियोजन पद्धतीनं काम केलं, त्याचं हे फळ आहे.
ठाकरेंनी मुंबईचा बालेकिल्ला राखलेला आहे, त्याच्यामुळे आता विधानसभेमध्ये ठाकरे गटाची ताकद निश्चितच वाढताना दिसणार आहे.
आणि त्या सगळ्यांच्या म्हणजे मतदारांनी माझी उमेदवारी ठरवलेली आहे, त्यामुळे घडलेलं आहे.
महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये मोठं यश या ठिकाणी मिळताना आपण पाहतोय.
आपल्या खरं तर प्रचारासाठी खुद्द मोदी, सहा वेळा फडणवीस आले, गडकरींच्या सभा देखील आपल्या मतदारसंघात झाल्या.
काँग्रेस बारा, शिवसेना ठाकरे गट दहा आणि राष्ट्रवादी शरद पवार गट सात.
आपल्या विरोधात एक दहशतीचं वातावरण म्हणून आपल्या विरुद्ध प्रचार भाजपकडून करण्यात आला.
महाविकास आघाडीला एकोणतीस, महायुतीला अठरा आणि युतीत एक. त्याच्यामुळे या ठिकाणी बॅनरबाजी सुद्धा केली जाते.
काय उत्तर द्याल त्या सगळ्यांना आज विजयानंतर?
तर एकूण चित्र आपण पाहिलं तर महायुतीला अठरा जागा ज्या आहेत त्या मिळालेल्या आहेत.
जनतेनं माझ्या लीडमधनंच उत्तर दिलेलं आहे की.
महाराष्ट्रामधलं चित्र आपण पाहतोय, महाविकास आघाडीला एकोणतीस जागा ज्या आहेत.
तर आत्ताची माढामधली महत्त्वाची अपडेट, रणजित निंबाळकरांचा माढामध्ये पराभव झालेला आहे. माढामध्ये त्यांना पराभव स्वीकारावा लागलेला आहे. धैर्यशील मोहिते पाटील विजयी झालेले आहेत. पुन्हा एकदा माढामधून धैर्यशील मोहिते पाटील विजयी झालेले आहेत. तर रणजित निंबाळकर यांचा माढामध्ये पराभव झालेला आहे. माझे सहकारी रौनक कुकडे सध्या आपल्या सोबत आहेत. रौनक, एकूणच देशभरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचे निकाल आता स्पष्ट होताना दिसत आहेत. या निकालांकडे पाहताना काय वाटतंय?
तृप्ती, मुख्यतः जर आपण बघितलं आणि खास करून महाराष्ट्राचा जर निकाल बघितला तर भाजपसाठी एक मोठा धक्का हा म्हणावा लागेल, कारण निवडणुकीच्या वेळेस आपण जर बघितलं तर बीजेपीकडनं वारंवार ब्रँड मोदी, पंतप्रधान मोदींच्या केलेले कामं, बेनिफिशरी स्कीम या सगळ्यांचा वारंवार उल्लेख करून जवळपास ते जिंकतील, महाराष्ट्र जिंकतील अशा स्वरूपाचं चित्र जे आहे ते उभं केलं जात होतं. आणि दुसरीकडे जे विरोधक होते त्यांचं स्पष्ट असं म्हणणं होतं की ज्या पद्धतीचं केंद्र सरकार आणि केंद्रीय जाच एजन्सींचा वापर करून कुठे ना कुठेतरी विरोधकांना दाबण्याचा प्रयत्न केला जातो आहे, पक्षांना तोडफोड करण्याचा जे प्रयत्न केला जातो आहे तो मतदारांना आवडलेला नाही आणि हे सगळं मतदानाच्या वेळेस स्पष्ट होईल. आणि ज्या पद्धतीचा निकाल मुख्यतः आपण जर मुंबईचा विचार केला तर मुंबईच्या सहा पैकी पाच जागा या महाविकास आघाडीने जिंकलेला आहे. धक्कादायक जो निकाल लागला आहे तो वर्षा गायकवाड काही वेळापूर्वीच जवळपास चार हजार मतांनी त्यांनी विजय मिळवलेला आहे. उज्ज्वल निकमला त्यांनी हरवलेला आहे. त्यामुळे मुख्यतः जर मुंबईचा विचार केला तर महाविकास आघाडीला एक मोठा विजय मुंबईत मिळालेला आहे. फक्त एक मात्र जागा जी मागच्या वेळेस गोपाळ शेट्टींनी जिंकली होती, यावेळेस पियुष गोयलला तिकडनं बी जे पीने तिकीट दिलं होतं, जवळपास ते मोठ्या मध्याधिक्याने तिथे विजयी झालेले आहे. मात्र बाकी सर्व जागांवर भाजपला आणि शिंदे गटाला पराभव जो आहे तो स्वीकारायला लागलेला आहे. आणि यानंतर जर आपण बघितलं तर या संपूर्ण निकालानंतर शरद पवारांच्या वतीनं जी प्रतिक्रिया देण्यात आलेली आहे ती फार महत्त्वाची आहे. त्यांनी स्पष्ट म्हटलं आहे की ज्या पद्धतीचं पंतप्रधान मोदी आणि भाजप हे काम करण्याचा प्रयत्न महाराष्ट्रात करत होते हे जनतेला आवडलं नाही आणि हेच आम्ही जनतेला सांगण्याचा प्रयत्न केला होता, त्यामुळे जनता आमच्या पाठीशी उभे राहिलेली आहे. उद्या इंडिया ब्लॉकची एक महत्त्वाची बैठक दिल्लीमध्ये पार पडते आहे आणि सूत्रांच्या वतीनं असंही कळतंय की नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू हे दोन महत्त्वाचे जे एन डी एमधले घटक पक्ष आहेत, या दोन्ही मोठ्या नेत्यांसोबत देखील इंडिया ब्लॉकचे काही महत्त्वाचे नेते यांची बातचीत सुरू आहे, अशा स्वरूपाची देखील माहिती सूत्रांच्या वतीनं उपलब्ध होत आहे. त्यामुळे असं जर होत असेल तर काही मोठं राजकारण पुढच्या काही दिवसात पाहायला मिळणार आहे की अशी एक शक्यता जी आहे ती व्यक्त केली जाते आहे. तृप्ती,
रौनक, ज्या पद्धतीनं भाजपनं अपेक्षा केलेली होती की अगदी चारसो पारचा नारा लगावलेला होता आणि त्यानुसार मित्रपक्षांना सोबत घेण्याची वेळ येईल असं होणार नाही अशी अपेक्षा खरं तर भाजपला होती, मात्र आत्ताची जी परिस्थिती आहे ती पूर्णतः वेगळी आहे. त्यामुळे प्रादेशिक पक्षांची एकूणच बार्गेनिंग पॉवर या निकालानंतर वाढली असं म्हणायचं का?
निश्चितपणे बिलकुल असं म्हणावं लागेल की प्रादेशिक पक्षाची जी बार्गेनिंग पॉवर आहे ती वाढणार आहे. आणि जरी एन डी एचं सरकार आलं तरी दोन हजार चौदा किंवा एकोणीसमध्ये ज्या पद्धतीनं मोदीने सरकार ड्राईव्ह केलं तशा पद्धतीनं परत एकदा जर पंतप्रधान मोदी झाले तर अशा स्वरूपात ते ड्राईव्ह करू शकणार नाही, कारण अनेक जे घटक पक्ष आहेत त्यांना वेगवेगळ्या निर्णयांमध्ये विश्वासात घ्यावं लागेल, कुठलाही निर्णय एकतर्फी घेता येणार नाही. त्यामुळे पुढचे पाच वर्ष हे कोलेशन गव्हर्नमेंट असेल हे जवळपास निश्चित झालेलं आहे. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे रिजनल पार्टीज आहेत त्यांचं महत्त्व या ठिकाणी वाढणार आहे, त्यांची बार्गेनिंग पॉवर वाढणार आहे. आता बार्गेनिंग पॉवरमध्ये ते लोक काय मागतात, आमच्यापर्यंत जी माहिती उपलब्ध झाली आहे ती अशी आहे की टी डी पी कदाचित लोकसभा अध्यक्षपद देखील एन डी एला मागू शकतं, त्यामुळे बी जे पी हे पद त्यांना द्यायला तयार आहे का, असे अनेक प्रश्नचिन्ह जी आहे ते इथे निर्माण होताना पाहायला मिळत आहेत. आणि इतर जे इंडिया ब्लॉकचे घटक पक्ष आहेत त्यांनी जर वेगळ्या पद्धतीची ऑफर नितीश कुमार किंवा टी डी पीला दिली, ते जर एक्सपेक्ट करायला तयार असतील तर एक वेगळं राजकारण जे आहे ते देशाच्या राजकारणात पाहायला मिळणार आहे.
निश्चित रौनक, धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.
तृप्ती.
आणि आता महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय, थोड्याच वेळामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची पत्रकार परिषद होणार आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे नेमकं काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. खरं तर ज्या